शिस्त, गुणवत्ता व यश म्हणजे विश्ववारणा पब्लिक स्कूल. डॉक्टर अशोकराव माने. तळसंदे. विश्ववारणा पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, तळसंदे येथे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ साजरा झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविकामध्ये संस्थेचे संस्थापक सचिव डी पी पाटील यांनी संस्थेच्या यशाचा वृत्तांत सादर केला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमदार डॉक्टर अशोकराव माने यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष कॅप्टन गणपतराव घोडके यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. शिस्त, गुणवत्ता व यश म्हणजे विश्ववारणा पब्लिक स्कूल असे उद्गार आपल्या भाषणातून आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी काढले. Doctor Kalidas Patil, child and family counsellor यांनी आपल्या मनोगतामध्ये मुलांच्या भावनिक गरजा ओळखणे, त्यांचा आत्मविश्वास वाढवणे, तणावमुक्त संवाद ठेवणे असे मार्गदर्शन केले. तर प्राध्यापक एन आर सनगर यांनी खेळासोबत अभ्यासालाही महत्त्व दिले पाहिजे याबद्दल मत व्यक्त केले. पोलीस निरीक्षक विद्या जाधव यांनी महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनाचे औचित्य साधून पालक व विद्यार्थी यांच्याशी संवाद साधला. वाहतुकीचे नियम तसेच मुलींसाठी मुलांसाठी गुड टच बॅड टच याबद्दल सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बोलताना संस्थेचे अध्यक्ष कॅप्टन गणपतराव घोडके यांनी आपले मनोगतामध्ये विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक आणि नैतिक विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असे मत व्यक्त केले.
सचिव डी पी पाटील सर यांच्या शुभ हस्ते मंचावरती संपन्न होत आहे.
कार्यक्रमाच्या पारितोषिक वितरण सोहळ्यात शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणारे, विविध स्पर्धांमध्ये यश संपादन करणारे तसेच क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. यानंतर प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गणेश चांदणे व श्री गुरुप्रसाद घोलप सर यांनी केले. कार्यक्रमाचे आभार दीपक महाडिक यांनी केले. सदर कार्यक्रम प्रसंगी श्री संपतराव महाडिक, कॅप्टन संपतराव परेट, कॅप्टन कुमार शिंदे, मकरंद बोराडे, मनोहर पाटील, आर एस पाटील, अमित जाधव, प्रशांत कदम विविध मान्यवर उपस्थित होते. Bahujan news, Anil Kamble.
किसने हमारी पीठ पे और स्वराज की छाती पे छुरा भोंका?
होत आहे. हॅलो. यानंतर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय प्राध्यापक N R Salgar sir.
Public school में डाल देंगे तो अच्छा पढ़ाई करेगा, अच्छा उसको संस्कार हो जाएगा. मैं खुद यहाँ पर आर्मी के बारे में ट्रेनिंग.
या क्षणी आपल्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाची शोभा आणि गौरव वाढवण्यासाठी मान्यवर प्रमुख पाहुण्यांचे आणि सर्वांनी मान्यवरांचे आगमन होत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने आणि प्रेरणेने विद्यार्थ्यांच्या यशाला नवी दिशा मिळते. कृपा सर्वांनी टाळ्याच्या गजरात मान्यवरांचे हार्दिक स्वागत करूया.
सारे नाखून छील लिए, पर संबा के चेहरे पर दर्द नजर तक नहीं आया.
भारत माता की.
बक्षीस वितरण समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. मी मंचावरील प्रथम सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आदरणीय पालकवर्ग, विश्ववारणा शिक्षण.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होत आहे. ज्ञान कर्तव्य संस्काराचा संगम झाला आज. मान्यवरांच्या आगमनाने पुन्हा झाला खास. मान्यवरांच्या आगमनाने पुन्हा झाला खास.